शेतकरी मित्रांनो रामराम. आपण बघताय आंबा 20 बाय 20 लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि जर तुम्ही त्याचा माल बघता तर जसं आपलं झुंबर असतं अशा प्रकारे तुम्हाला हा माल, शेतकऱ्याचा कष्ट आपल्याला दिसतंय. विशेष करून या बागेवरती जे क्लस्टर म्हणू किंवा पावडर म्हणू, तर ती जर बघत असाल तर असं पुसल्यानंतर आपल्याला अक्षरशः दिसते हाताने. आणि याला मार्केटमध्ये फार चांगला रेट यातून मिळतो. एका एकरमधून या शेतकऱ्याला जो कमाई झालेली आहे ही 6 लाख रुपये दुसऱ्या एका एकरमधून झालेली आहे. आणि हा प्लॉट जो आहे तो हा उशीर असल्यामुळं हा त्यांचा तोडायचा राहिलेला आहे. तर घन लागवड या शेतकऱ्यांनी केलेली नाही आहे. ही जी लागवड ही रेग्युलर आहे, पण याच्यावरती डिंक खोडाला एकही नाही, पालावरती डागं एकही नाही आणि फार चांगला उत्कृष्ट असा बाग आपण याला म्हणू शकतो. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तो नक्कीच तुम्ही टाकणार आहे किंवा टाकलेला आहे, तुम्ही बघत असाल तेव्हा टाकलाही असेल तर तो नक्कीच बघावा. आता हे काढायला आलेला आहे. जर तुम्ही हे बारीक बारीक स्पॉट जर बघित असाल तर, आणि या ठिकाणी जो गड्डा आहे हा गड्डा झाला याचा अर्थ हे आता पाडायला लागणार आहे काही दिवसामध्ये. जर तुम्ही बघताय तर झाडं पण फार मोठाले, छाटणी करायची गरज नाही. आणि जो माल आहे हा माल तर तुमच्या समोरच आहे, कशा प्रकारे माल आहे. एका एका झाडाला, काही काही झाडाला जवळपास 2-2 क्विंटलपर्यंत माल या ठिकाणी केलेला आहे. शेतकऱ्यांनी काय नियोजन केलं ज्यामुळे डिंका गेला, पर्णगुच्छ यावर नाही आहे, तर पानाची चकाकी वाढली, जमीन फार नरम झाली, हे सगळं आपण आपल्या सविस्तर व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे. झाडाची क्वालिटी जर बघत असाल आणि पानं गर्द हिरवे आणि आंबासुद्धा साईज बघा तुम्ही, केशर आंबा हा आहे. खूप चांगली मेहनत नावारूपाला या ठिकाणी आलेली आहे. चांगलं फळबाग आपण या ठिकाणी बघतोय. तर सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. आत्ता नवीन हा व्हिडिओ काढलेला आहे, तो टाकायला एक उद्या परवा दिवशी तो पडेल, त्यामधून तुमचं त्यांचं जे नियोजन आहे हे तुमच्या लक्षात येईल. पण फार मेहनत चांगल्या प्रकारे या ठिकाणी शेतकऱ्याची फळाला आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.